येथे अतिसार दोनशे त्र्याहत्तर रुग्ण आढळले, सहा रुग्ण अत्यवस्थ, आरोग्य यंत्रणा कार्यरत, पन्नास आरोग्य कर्मचारी गावांमध्ये कर्तव्यावर, दूषित पाणी पुरवठ्याचे नमुने प्रयोगशाळेत. नांदेड जिल्ह्यातील नेरली येथील तीव्र अतिसाराच्या उद्रेकात दोनशे त्र्याहत्तर नागरिकांना लागला लागण झाली असून त्यांना जिल्हा रुग्णालयात, वैद्यकीय महाविद्यालय, शहरातील विविध रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. सहा रुग्ण अत्यवस्थ असून अन्य रुग्णांची प्रकृती धोक्याबाहेर आहे. जिल्हा आरोग्य यंत्रणेचे परिस्थितीवर नियंत्रण असून गावामध्ये जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संगीता देशमुख यांच्या नेतृत्वात सहा वैद्यकीय चमू कार्यरत आहे. यामध्ये जवळपास पन्नास आरोग्य कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. जिल्हाधिकारी अभिजित राऊत व जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल परिस्थितीवर लक्ष ठेवून असून गावातील नागरिकांनी आरोग्य यंत्रणेने दिलेले सूचनांचं पालन करण्याचं आवाहन त्यांनी केले.
मी डॉक्टर विवेक पद्मने, समुदाय आरोग्य अधिकारी. अ, साधारण जलजन्य आजार झाला आहे, पाण्यामुळं झाले इथं. तर अ, बऱ्याच पब्लिकला उलट्या आणि संडासचा त्रास झाला आहे, त्यामुळं आपण त्यांना काही रेफर केलेत, काही गावात आहेत, जे सिरियस वाटले त्यांना पाठवलं आहे. सध्या सर्वांची प्रकृती स्टेबल आहे. आता सर्व स्टाफ आहेत, सगळे सगळे अधिकारी येऊन गेलेत. सध्या जे स्टेबल आहेत त्यांना इथं आपण गोळ्या वगैरे देत आहोत आणि जे सिरियस वाटले अशांना आपण रेफर करत आहोत. पाण्यामुळंच झालं आहे.
सध्या आता इथं चौसष्ट आणि.
पेशंट सध्या चौसष्ट, आमच्या आकडेवारीनुसार इथं चौसष्ट झालेले आहेत. सध्या रेफर केलेले एक तीस चाळीस आहेत, शंभरहून अधिक आहे.
रेफर केलेले? अच्छा, म्हणजे शंभरहून अधिक.
सर, ये हमारे पानी की वजह से हो रहा है ये सब पूरा. ग्राम पंचायत के सरपंच सदस्य जो भी है, ये लोग अत्याचार कर रहे समझो हमको. पानी में देख ही नहीं, आज तक भी सरपंच अभी तक नहीं आया हमारे को देखने के लिए, क्या हो रहा, कौन हो रहा, क्या हो रहा, देख रहा नहीं, कुछ नहीं. पानी की वजह से हमारा इतने सौ आदमी का
दूषित पानी था, क्या था?
आ?
पानी कैसा था?
पानी सर, पानी पिए के जात में उल्टियाँ और संडास चालू हो गए, ऐसा होगा उनको टाकी के पानी से. और हमारा सरपंच चार साल के बाद टाकी धोया सर, अभी तक धोया भी नहीं. चार साल पहले धोया था, हम विरोध कर रहे थे जब धोया था, अभी तक धोया भी नहीं टाकी उन्होंने, जैसी की टाकी वैसी है अभी भी. और कुछ बोलने लगे कि तुम क्या करते, बोल रहा हमारा क्या करते हमारा. ग्राम सेवक को बोल बोल के थके. इसके बाद कोकरे मैडम थी, उसको भी बोले थे हमने, उसके पास इन्हें भी था अपना बंडेवार था, बंडेवार को बोले, माचेवार को बोले, सबको बोले. तो उन्होंने माचेवार के टाइम में ग्राम पंचायत की टाकी धोया लिए सर.
जब के पीरियड में। आज देखो सौ लोग आज घर के एक एक घर के आदमी पाँच पाँच आदमी आए और मरने को हो गया ले लोग आए। तुम तो देख ही रहे, अभी दो सौ तो अभी तो यहाँ चालीस है, बल्डे साहब के वहाँ दस बारह है, सरकारी दवाखाने में दस बीस है, और वहाँ से ये चिचा मेडिकल है वहाँ एक दस बारह है और सरकारी दवाखाने में है।
बरोबर आहे, गावात तेवढी व्यवस्था नाही आणि गावात पाण्याविषयी काय
जलजीवन मिशनचं काम झाले की नाही गावात?
हे तर नाही, हे हे तर मी बोर्ड आताच बघायला दोन हजार बावीसचे नाही, ही खूप जुनी टाकी आहे, खूप जुनी आहे, म्हणजे खेडकर साहेबाच्या काळातली आहे.
हम्म. हम्म.
हे तर आता दिसायला बोर्ड मला, हे तर आताच बघायला मी, याचं तर झिरो आहे काम.
हां. पाण्याच्या टाकीची स्वच्छता वगैरे होते का?
स्वच्छता होते पण पाहिजे तेवढी नाही, ते पावडर बिवडर काही टाकत नाही, जिथं व्यवस्था करायची तिथं नाहीत आणि बाकीच व्यवस्था करत राहतात.
हां. फिल्टरची काय अवस्था आहे तुमच्या गावात?
हे तर बंदच आहे, फिल्टर तर काय नॉमिनल आहे, उगा योजना आणली, पैसे लुटले गेले, याचं काही नाही.
हां. अं, तुमचं नाव आणि पद सांगा.
शेख मीना शेख ताहेर, पद उपसरपंच.
तर ते गावात फिल्टर बसवलेलं आहे, तसंच पडलेलं दिसायला, किती वर्षापासून आहे?
ते फिल्टर दोन हजार अठरामध्ये दिनेश निकाते, शिला दिनेश निकाते सभापती होत्या, त्या सभापती मॅडमनं वाट लावून दिलेले आहे. आणि ते वाट लावलेलं मला माहीत नाही. आमचे आमचे रिलेशन असतात गावामध्ये, आम्ही एकमेकाचे सोयरे नातलग आहोत. साजिद भाई म्हणून मला त्यांनी फोन केला की सरपंच म्हणले ते नि- साहेबांना फिल्टर वाट लावलं, ते उतरून घ्या. आम्ही उतरून घेतलं सर. आम्ही उतरून गेलं, ते तशाला ठेवलं. आम्हाला वाटलं बा आज म्हणतील कोणी, उद्या म्हणतील, त्यांना कोणीच अजिबात म्हणलेलं नाही. त्याची लागली सर चौकशी. त्याची चौकशी लागल्यानंतर म्हणले बाबा ते कुठे आहे? आम्ही म्हणलं बाबा घरी आहे. म्हणले ते दलित वस्तीमध्ये ठेवा. मग आम्ही आमच्या मित्राकडे ठेवून टाकले नेऊन. मित्राकडे ठेवून टाकल्यानंतर मग ते जीवन कांबळे आले, त्याची चौकशी केली, बघलंच पुरे साहित्य वगैरे, चौकशी करून ते परत निघून गेलेत. आणि त्याच्यानंतर मग आम्ही ते शे खोली बांधली, त्या खोलीमध्ये त्याला नेऊन टाकून दिलं.
खोलीमध्ये नेऊन टाकलं. आम्ही त्या टायमाला सरळ सांगितलं की बाबा त्याचं आम्हाला काही माहीत नाही, आम्ही अशी रेग ओढलेली नाही आणि तुम्ही ते आणलं तर आम्ही तुम्हाला जागा उपलब्ध करून देऊ, तुम्ही वसून घ्या. बरोबर आहे सर. असं म्हणल्यानंतर ते कदाचित आले नाही, ते तशाला तसं तरी राहून गेलेले.
हं.
हां, आणि वापरातच नाही.
त्याच्यामुळे ते वापरतच नाही. बरं, ते साडेपासष्ट लाख रुपयाचं जलजीवन मिशनचा बोर्ड दिसायला, काय काय विकास झाला त्याच्यातून?
बरोबर आहे सर. हां, त्याच्यात काहीच विकास झाला नाही, एक रुपयाचंही काम झालेलं नाही. बरं का सर. ते बोर्ड लावताना आठ दिवसापूर्वी बोर्ड आलता, आम्ही ग्रामपंचायतला थांबलो होतो. आमच्या सरपंचाचे प्रतिनिधी अनिल कोकरे आणि रहमत भाई, आमचे साजिद भाई हे बोलत तिथं थांबले होते. मी घरी आलतो. घरी आला ना मला ते कोकरेनं फोन केला की सर सरपंच म्हणले एक बोर्ड आला हो. म्हणलं कशाचं आहे? म्हणले जलजीवन मशीनचं. मी म्हणलं कशाचं कामच झालं नाही, कशाचं बोर्ड आलं? ते गाडी इथं आली, आपल्या घरापाशी थांबवली. थांबल्यानं मी म्हणलं अजिबात लावू देत नाही. ते बोर्ड वापस दिलं मला, लगेच होणं येणं चालू झाले. नंतर मला असं विचारणं चालू झालं की सरपंच कोण आहे? मला नंतर असं बोलणं चालू लोकांचे काल येत होते की बा सरपंच कोण आहे? मी म्हणलं सरपंच बी माझ्यासोबतच आहे, सरपंच बी माझ्यासोबतच आहे, आम्ही बोर्ड राहू देत नाही. मग ते बोर्ड वापस गेला. वापस गेल्यानंतर जे देशमुख साहेब, डेप्टी आपला इंजिनियर साहेब, वाडेकर साहेब, जी आपले विस्तारी अधिकारी कांबळे साहेब, यायचे फोनावर फोन होते. ते कॉन्ट्रॅक्टरचे तर फोनच होते, पण आम्ही यायच्या त्याच्या फोनाला मानत दिला नाही. त्या दिवशी राहू दिलंच नाही. त्याच्यानंतर आठ दिवसानंतर देशमुख साहेब म्हणले सरपंच मी ते बोर्ड येऊन राहणार. म्हणलं सर तुम्ही राहू शकता, मी तुम्हाला जागा दाखवीत नाही, मी तिथं उभं राहत नाही. बरोबर आहे, मी तिथं उभं राहिलो नाही, काही नाही. मी अर्धापूरला असताना मला फोन केला देशमुख साहेबांनी, मी ते बोर्ड घेऊन गावात येत आहे. मी म्हणलं सर रवा, कुठं राहता? मी पाण्याच्या टाकी राहून टाका. बरोबर आहे. आता दुसरी जागाच मी निश्चित केली नाही, कुठं टाकी बांधायची आहे, मी कुठं सांगू सर? मला ते मिटिंग घेणं लागेल मासिक सभेची वगैरे मिटिंग घेऊन तिथं जिथं जागा निश्चित केल्यानंतर मी पुढची कारवाई करत होतो. ते असं कदाचित झाले नाही. आणि हे काम स्थिगतीमध्ये राहण्याचं एकमेव कारण की मी ठराव दिलेलं आहे जिल्हा परिषदला की मला पाईपलिंग नको, पाईपलिंग उगं अथरून पैसे खायचे नाही मला. माझ्या गावाला पाईपलिंग भरपूर आहे, सीसी रस्ते फोडायचे नाही. जिथं कमी पाईपलिंगचं गरज पडत असेल, ग्रामपंचायत सक्षम आहे तिथं टाकून घेईल. तुम्ही मला या पाईपलिंगच्या व्यतिरिक्त एक विहीर मंजूर करून द्या. ते विहीरचं मंजूर देण्यासाठी मी ते वारंवार वारंवार त्याला मी कुठलाही कारभार करू दिलं नाही. ते तसंच पेंटिंगमध्ये राहून गेलेलं होतं. आणि आता नंतर मला ते सक्तीनं बोर्ड आणून रावलं. आणि गावामध्ये आमचे कार्यकर्ते आहेत, गावामध्ये कार्यकर्त्यांनी मी असंच बवाल उचलून टाकला होता की सरपंचाने एवढे पैसे खाला, सरपंचाने एवढे पैसे. आम्ही म्हणलो अजिबात नाही, तुम्ही शिवकडे जा, कुठेही चला, आम्ही पण येतो. बरं का. त्याच्यात काम एकही रुपयाचं झालेले नाही. आता ते गुत्तेदारानं बिल उचलला, काय केला काय नाही ते अजिबात काही माहीत
आता तुम्ही शिव मॅडमला जाब विचारणार का, काम झालं नाही, बोर्ड कसा काय?
नाही. नाही, विचारणार विचारणार जरूर विचारणार, जरूर विचारणार. पोलीस, ग्रामसेवक, आम्ही सरपंच, प्रतिनिधी वगैरे बरेच लोक तिथं जाऊ जाऊन आम्ही त्यांना ज्या विचारतो, मॅडम तू हे बोर्ड लावलं आणि आम्ही असं असं सांगितलं देशमुख साहेबाला, लावू दिलं नाही, वापस केल्यानंतर हे नाही लावलेत, हे जाब आम्ही बरोबर विचारू.
अं, काय तुमच्या गावामध्ये फिल्टर आहे, सगळं दिसतंय, तरी पण विषबाधा झाली पाण्यातून?
पाणी फिल्टर हे जिल्हा परिषदकडून पाच वर्षापूर्वी आलेलं आहे, ते चालूच झालेलं नाही. अं, चालू करण्यासाठी ग्रामपंचायतकडे दिलेले आहे त्याचं मेंटेनन्स वगैरे करण्यासाठी, पण सरपंच ज्यावेळेस शेख मिनाजभाई होते त्यावेळेसपासून ते सेटर इथंच पडून आहे. आधी राजू नरवाडे सरपंच यांच्या घरी होतं ते, नंतर त्या हे सेटर बांध बांधकाम पूर्ण झाल्याने इथं आलेलं आहे, ते तसंच पडून आहे. पण यावेळेस पूर्ण वालची रिपेरिंग नाही, दूषित वाल झालेले आहे, त्याच्यामधून अ, जे पाणी आहे पावसाचं ते उतरल्या चालले आणि चार दिवस झालं लाईट व्यवस्थित चालल्या चालले नसल्यामुळं पूर्ण नालीचं पाणी हे पाईपलाईनमध्ये गेलं आणि पाणी सोडल्याच्या नंतर काही लोकांनी ते पाणी पियाला भरलं. मी माझ्या काकाच्या इथं लक्ष्मण कोक.